नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण परीक्षा म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025 नुकतीच 5 तारखेला संपन्न झाली. 27 तारखेला सुरू झालेली एक्झाम 5 तारखेपर्यंत जवळजवळ 8 दिवस चालली. रोजच्या असणाऱ्या 3 शिफ्ट्स या प्रमाणात अनेक 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांनी नुकतीच ही परीक्षा दिली गेलेली आहे. आता लागले ते रिझल्ट येण्याचे. साहजिकच काही कालखंडामध्ये जसं 2022ला संपन्न झाली, अगदी त्याच पद्धतीने आपला या परीक्षेचा निकाल काही कालखंडामध्येच आपल्याला पाहायला मिळेल किंवा पब्लिश होईल, साहजिकच आहे. त्यानंतर आपली एक सर्वात महत्त्वाची प्रक्रिया सुरू होते ती म्हणजे पवित्र पोर्टल. कारण पवित्र पोर्टलमार्फत 2017 असेल, 2022 असेल आणि आजतागायत 2025 पर्यंत याच पवित्र पोर्टलमार्फत या शिक्षक भरती प्रक्रिया अवलंबली जाणार आहे. आता ही पवित्र पोर्टल हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. रिझल्ट लागल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा प्रोसेस राहते ती पवित्र पोर्टलवरती नोंदणी करण्यासंदर्भात. आता पवित्र पोर्टल ज्यावेळेस चालू होतं शासनामार्फत त्यावेळेस कोणत्या प्रोसेस करणं गरजेचं आहे, आपल्या ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत या संदर्भात कोणती माहिती घेणं अपेक्षित आहे, कोणत्या कोणत्या डॉक्युमेंटची पूर्तता करणं गरजेचं आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलला नवीन असताना तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामधली माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि फायदेशीर अशी ठरणार आहे. त्यामुळे तुमचं ॲप्रिसिएशन, तुमच्या प्रतिक्रिया जरूर माझ्यापर्यंत कळवायचं. चला माहिती घेऊयात. आपल्याला साधारणतः या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय काय गोष्टी आपण यातून अभ्यासणार आहोत. आता यामध्ये आपल्याला माहिती आहे आपण जी काही शैक्षणिक कागदपत्र आहेत, म्हणजे आपण जी काही क्वालिफिकेशन घेतलेलं आहे त्या संपूर्ण गोष्टी किंवा त्या संपूर्ण कागदपत्रांची नोंद किंवा आपल्याला या पोर्टलवरती माहिती भरावी लागते. त्यानंतर आरक्षण विषयक जी काही कागदपत्र असतील हे देखील ह्याची माहिती किंवा या डॉक्युमेंटची पूर्तता आपल्याला त्या पोर्टलवरती करावी लागणार आहे. कोणत्या तारखेची कागदपत्रे असणं आवश्यक आहे ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती मी देणार आहे. आणि जर नावात बदल असेल किंवा काही चूक झाली असेल स्पेलिंग अथवा नावामध्ये तर काय करणं अपेक्षित आहे ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. चला स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊयात. आता पहिल्यांदा बघूयात आपण शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थ्याने कोणकोणत्या डॉक्युमेंटची पूर्तता पोर्टलवरती करणे अपेक्षित आहे, आवश्यक आहे. त्या संपूर्ण डॉक्युमेंटची अगोदर आपल्याला पूर्तता करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये 10वीचं गुणपत्र व प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे. साहजिकच आहे, तुम्ही ज्यावेळेस टेटचा फॉर्म भरता त्यामध्ये तुम्हाला या संपूर्ण प्रक्रियेची माहिती मिळालेलीच आहे. त्यानंतर 12वीचं गुणपत्रक असेल आणि प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर पदवी जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल त्याची गुणपत्रिका व त्याचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र देखील त्याच्यावरती अपलोड करायचं आहे. पदव्युत्तर समजा पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल त्याचीसुद्धा गुणपत्रक व प्रमाणपत्र तुम्हाला जर केलं असेल तर अपेक्षित आहे तिथनं तुम्हाला ते अपलोड करणं. त्यानंतर तुम्ही जर D.Ed धारक असाल तर D.Ed तुम्ही D.Ed असाल, DTEd असाल, DLED असाल, TCH असाल त्याची गुणपत्रिका व प्रमाणपत्र हेही तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. जर तुम्ही B.Ed धारक असाल, B.Ed असेल तर B.Ed किंवा BA LEd, BSc LEd, BPEd, BPE या संपूर्ण म्हणजे ह्या सगळ्या जे काही ऑप्शन आहेत त्या सगळ्यांमधले डॉक्युमेंट जर तुम्ही जे पात्र असाल ते तुमच्या सोबत डॉक्युमेंट असणं अपेक्षित आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या पोर्टलवरती अपलोड करायचं आहे. इतर शैक्षणिक अर्हता किंवा इतर काही अदरमध्ये आपल्याला माहिती असते की ज्यामधून तुम्ही जी काही अर्हता धारण केली असेल एक्स्ट्राची ते सुद्धा त्याच्यावरती तुम्ही अपलोड करू शकता. MSc IT झालं असेल ते सुद्धा तसं अनिवार्य नाही, परंतु त्याच्यामध्ये अदरमध्ये तुम्ही ते ॲड करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे तुमचे जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटची किंवा जी अर्हता आहे ती अर्हता तुमचा ज्यावेळेस प्रत्यक्ष टेटची डेट आपल्या टेटचा फॉर्म भरतो आपण त्या टेटची लास्ट डेट जोपर्यंत असते साधारणतः त्या लास्ट डेपर्यंतची प्रत्येक या डॉक्युमेंटची कंप्लीट असणं त्या तारखेपर्यंत कंप्लीट असणं गरजेचं आहे, तरच ते पोर्टलवरती ॲक्सेप्ट होतं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून परत काही अडचणी येत नाहीत. त्यामुळं नेहमी कधी पण परीक्षा फॉर्म भरण्याच्या वेळची जी शेवटची तारीख होती तीच तुमच्या डॉक्युमेंटचे त्याच्या आतमध्ये असणं अपेक्षित आहे. हे झाले शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेसंदर्भात. त्यानंतर जर तुम्ही एखाद्या आरक्षण म्हणजे आरक्षण कोट्यामधील असाल तर तिथं तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची गरज असते, ज्यामध्ये साहजिकच तुम्ही महाराष्ट्राचे ना तिथं तर तुमचं आवश्यकच आहे डोमासाईल, महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. त्यानंतर तुम्ही ज्या कास्टमधून तो म्हणजे फॉर्म अप्लाय केला आहे किंवा तुमच्या जातीचा दाखला तो सुद्धा तिथं तुमचा अपलोड करायचा आहे. नॉन क्रिमिनल हा सगळ्यात महत्त्वाचा असणारा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून असणारा हे एक डॉक्युमेंट आहे. जर तुम्ही OBC असाल, NTD असाल, त्यानंतर VJNT या सर्व काही जी काही आरक्षणमधील असणारे त्यांच्यासाठी तुम्हाला अनिवार्य आहे नॉन क्रिमिनल. आता हे सुद्धा तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरत असताना त्या नॉन क्रिमिनलची डेट ही परीक्षा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत असणं अपेक्षित आहे. आता मध्यंतरी एक शासनाने एक परिपत्रक जाहीर केलं की साहजिकच आहे, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना, कारण परीक्षेचा अचानक जाहीर केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिलेयर उपलब्ध नसल्याने किंवा त्या दिरंगाई होत असल्यामुळे त्या प्रक्रियेद्वारे, तर त्यासाठी फक्त त्यामध्ये एक सवलत दिली गेली होती. तुमचं कागदपत्र ज्यावेळेस तुम्ही सबमिट करता आणि तुम्हाला पोच पावती जी मिळते, पोच पावती, त्या पोच पावतीवरती असणारी जी डेट आहे, तारीख आहे, ॲटलिस्ट ती तरी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आत असणं अपेक्षित आहे. या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्यासाठी खूप गरजेच्या आहेत. कधी या आरक्षण या कोट्यामधून जे विद्यार्थी जाणार आहेत त्यांच्यासाठी, आणि इतर जे ओपनमधून जे जे फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी कुठल्याही नॉन क्रिमिलेयरची अट नाही. पुढे तुम्ही जर जात वैधता प्रमाणपत्र, जात म्हणजे तुमची जी असणारी कास्ट व्हॅलिडिटी, आता हा कास्ट व्हॅलिडिटी काहींकडे असेल काहींकडे नसेल, जरी नसली तरी तुम्ही जिथं नियुक्त होणार त्यानंतरच्या 6 महिन्याच्या आत तुम्हाला ते कास्ट व्हॅलिडिटी तिथं सबमिट करणं गरजेचं आहे, ते सुद्धा आवश्यक आहे. साहजिकच आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांकडे असतं आणि काहींकडे जर नसेल तर तुम्हाला तो अवधी दिला जातो. त्यानंतर तुमचं आधार कार्ड असेल, पॅन नंबर असेल किंवा वाहन परवाना असेल, ते तुमचं ID proof म्हणून सुद्धा लागेल. शाळा सोडल्याचा दाखला जिथं तुमचं बर्थ डेट असेल किंवा जन्म ठिकाण या संपूर्ण गोष्टीची तिथं उल्लेख केलेला असेल. जर तुम्ही म्हणजे कुटुंब असेल आणि त्यातले त्यात लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, हे देखील आपण साहजिकच आहे टेटचा फॉर्म भरताना सुद्धा या गोष्टी आपण पाहिलेल्या होत्या, त्याही गोष्ट किंवा त्याही डॉक्युमेंटची तुम्हाला पूर्तता तिथं करावी लागणार आहे. हे झाले महत्त्वपूर्ण. आता काही जे विद्यार्थी आहेत ते त्यातले त्यात मुली असतील किंवा इतर आरक्षण, त्यातले त्यात समांतर आरक्षण कागदपत्रे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण याच साऱ्या गोष्टींचा त्यांना त्यांच्या मेरिटवरती खूप मोठा इफेक्ट होतो, परिणाम होतो. हे 2022 आणि 2017च्या विद्यार्थ्यांना नक्कीच माहीत आहे. ज्यामध्ये महिला आरक्षण हा सुद्धा एक समांतर आरक्षणाचं एक महत्त्वपूर्ण ते महिलांकडे असणं अपेक्षित आहे. त्यामध्ये OBC असतील, NTD असतील, जे काही आरक्षित वर्ग असेल त्यातल्या महिलांना महिला आरक्षण ज्यांसाठी त्यांना त्या कॅटेगरीमधून त्या समांतर आरक्षणाचा लाभ घेता येईल. दुसरं जे ओपनमधून असेल त्यांच्यासाठी तर साहजिकच त्या ह्याची आरक्षणाची किंवा त्या महिला आरक्षणाची आवश्यकता नाही. पुढं माजी सैनिक किंवा तुम्ही माजी सैनिक असाल किंवा तुम्ही पत्नी असाल एखाद्या माजी सैनिकाची, ते सुद्धा तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे. साहजिकच त्याच्या रिझर्व जे काही जागा किंवा आरक्षित जागा त्याच्यावरती तुम्हाला हक्क सांगता येतो. पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र असेल तेही आवश्यक आहे. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पग्रस्तमध्ये असाल तर प्रकल्पग्रस्ताचा दाखला सुद्धा तुमच्यासाठी खूप अनिवार्य असा ठरणार आहे. भूकंपग्रस्त प्रमाणपत्र असेल किंवा दिव्यांग जे 40% दिव्यांग हे सुद्धा तुमच्याकडे डॉक्युमेंट तेही अधिकृत असं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अनाथ आत्महत्याग्रस्त पाल्याचं असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. खेळाडू प्रमाणपत्र, आता जे तुमच्यासाठी आवश्यक आहे याच्यातले एका व्यक्तीकडे सगळे असणं अपेक्षित नाही, तो एकाच कुठल्या तरी एका समांतर आरक्षणामधून आपल्या जागेचा हक्क दाखवू शकतो. त्यासाठी तुमच्याकडे ही सर्व 1991 जनगणना, त्यामध्ये 1994 निवडणूक कर्मचारी प्रमाणपत्र, याला त्या अनेक तुम्हाला या समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर ही डॉक्युमेंट्स किंवा ही तुमच्याकडे कागदपत्र असणं अपेक्षित आहे. हे झालं सर्व तुमच्या व्यवसाय निहाय आणि तुमच्या असणाऱ्या आरक्षण निहाय डॉक्युमेंट विषयीची माहिती. त्यानंतर जे तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही tait ज्यावेळेस दिलेली असते, जर तुम्ही उच्च वर्गासाठी 9वीच्या इयत्तेच्या वरती शिकवत असाल तर तुम्हाला tait साहजिकच तुम्ही tait तर कंपल्सेशन आहेच आहे, त्याचं तुमचं ॲटलिस्ट गुणपत्र तरी हवं. त्याचबरोबर तुम्ही जर B.Ed किंवा D.Ed धारक असाल, D.Ed धारक असेल तर तुमच्याकडे TETचं प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे आणि तेही प्रमाणपत्राची डेट ही आपल्याला पासआउटची डेट ही दोन आपण फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटच्या आतमध्ये असणं अपेक्षित आहे. मग B.Ed धारकांसाठी TET 1 असेल आणि B.Ed धारकांसाठी TET 2 असेल, हे अनिवार्य. जर त्याला ऑप्शन CTET आहे, CTETची सुद्धा अगदी जसं TETचं सांगितलं अगदी त्याच पद्धतीने CTETचं, बरोबर. त्यानंतर टेटचं गुणपत्रक हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर अनेक महिलांसाठी खूप कळीचा मुद्दा ठरतो पेपरच्या, ज्यावेळेस आपण टेटचा एक्झाम देतो त्यावेळेसही खूप महिला वर्गांना हा समस्या जाणवली, ती म्हणजे की तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमचे जे तुम्ही डॉक्युमेंट सबमिट केलेले त्याच्यावरती असणारं नाव याच्यामध्ये मिसमॅच होतं, बरोबर. आता यामध्ये अनेक महिलांसाठी एक लवकरात लवकर सांगणं एक गोष्टीचं आहे की तुम्ही पटकन ते गॅझेटेड डॉक्युमेंट काढणं गरजेचं आहे की ज्यामध्ये तुम्हाला ते प्रमाणपत्र जे राजपत्रित प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, गॅझेटेड जे नाव बदलाचं ते अत्यंत गरजेचं आहे, जे पुढे DV साठी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरेल. त्यानंतर कधी फॉर्म भरत असताना एखादी तुमच्याकडे नावात बदल झाला असेल, स्पेलिंग मिस्टेक झाली असेल, त्याच्यासाठी पोर्टल नेहमी आपलं नाव दुरुस्त करण्यासाठी आपल्याला टॅब ओपन करून देतं. त्यावेळेसही त्या विद्यार्थ्याने लगेच त्या नावाची व्यवस्थित पूर्तता करणं गरजेचं आहे, व्यवस्थित आपली नावाची स्पेलिंग आहे का ती तपासणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेचा जर अवलंब केला तर नक्कीच आपल्या संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या पोर्टलवरती अपलोड होतात आणि तुम्हाला सेल्फ सर्टिफाय हा एक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा, म्हणजेच काय, आपण पुढच्या प्रक्रियेसाठी पात्र झालेलो असतो. सेल्फ सर्टिफाय, त्याच्यावरती वॉटरमार्क असणारं डॉक्युमेंट आपल्याला सुपूर्त होतं. याचा अर्थ पुढच्या प्रोसेससाठी आपण पात्र झालेलो असतो. पुढची प्रोसेस आपल्याला माहिती आहे, ज्या गव्हर्नमेंटच्या म्हणजे जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका याच्या जागा असतील किंवा संस्थेच्या जागा त्या पोर्टलवरती अपलोड होण्यासाठी टॅब ओपन केलेला असतो. मग ती माहिती अपलोड होते. त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठीचा कालावधी दिला जातो, आपण प्राधान्यक्रम देतो आणि त्यानंतर निवड प्रक्रिया. म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेसाठी हे जे डॉक्युमेंटची आपण जर व्यवस्थित पूर्तता केली आणि सर्व गोष्टीची काटेकोरपणे पालन केलं तर साहजिकच आपण पुढच्या प्रक्रियेसाठी पात्र होतो. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही संपूर्ण डॉक्युमेंट त्याची पूर्तता करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांना वेळोवेळी या चॅनलवरती आपल्याला या अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती दिली जाते. त्यामुळे चॅनलला जे नवीन आलेले असतील अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. या चॅनलवरती शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती अपडेट तुम्हाला दिली जाईल, जी पुढे तुम्हाला शिक्षक भरती प्रक्रियेसाठी अत्यंत लाभदायक आणि फायदेशीर अशी ठरेल. त्यामुळे तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब जरूर करायचा आहे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. तुमचं ॲप्रिसिएशन, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपला टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा सबस्क्राईब करा. चला, तुमची रजा घेतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तर तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.